नमस्कार मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, सिडको लॉटरीसाठी रजिस्ट्रेशन करण्याची जी लास्ट डेट होती ती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसवरून एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीसवर शिफ्ट करण्यात आली होती. परंतु आता आपण पाहू शकतो की सिडकोच्या पोर्टलवरती काही दोन चेंजेस झालेले आहेत. ते म्हणजे सिडकोच्या उलवे येथील खारकोपर पी थ्री एक्सटेन्शन सेक्टर सोळा ए आणि खारकोपर वेस्ट सेक्टर आठ ए या दोन ठिकाणच्या प्रोजेक्टची आतापर्यंत त्यांनी किंमत जाहीर केली नव्हती. परंतु आता तुम्ही पोर्टलवरती जाऊन चेक करू शकता, या दोन्ही ठिकाणची किंमत अपडेट करण्यात आली आहे. तसेच सर्व ठिकाणच्या फ्लॅटची जी संख्या आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक लोकेशनला किती किती घरं आहेत तसेच उलवे येथील, खारकोपर येथील घरांच्या किमतीवर आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ चालू करण्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर प्रथमतः आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालू करूया आजचा व्हिडिओ. तर चालू करूया उलवेपासून. उलवे येथील खारकोपर E P three extension sector सोळा ए या ठिकाणी आता जी नवीन घरं उपलब्ध आहेत ती सातशे तेवीस घरं उपलब्ध आहेत आणि या ठिकाणच्या किमतीसुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी छत्तीस लाख तीस हजार रुपयाला फ्लॅट मिळणार आहे. तर ही फक्त बेसिक अमाऊंट आहे. याच्यानंतर स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन तसेच other charges, incidental charges, G S T हे ॲड होऊन वेगळी किंमत असेल. तसेच दहा rupees per square feet per floor हा फ्लोअर राईजसुद्धा या ठिकाणी लागणार आहे, कारण घर एल आय जी कॅटेगरीचं आहे. तर सिडकोच्या लोकेशन वाईज घरांवर लागणारा जी एस टी तसेच stamp duty, registration, other charges याबद्दल आपण डिटेल्ड व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. यानंतर नेक्स्ट आहे, याच ठिकाणी एल आय जी बी कॅटेगरीची सुद्धा घरं आहेत. ही टू बी एच के घरं आहेत आणि त्यांचा एरिया पाचशे सदुसष्ट स्क्वेअर फीट आहे. असे चौदाशे चो पंचवीस फ्लॅट उपलब्ध आहेत आणि घरांची किंमत ही चौ चौसष्ट लाख फायनल करण्यात आलेली आहे. तसेच कंप्लिशन डेट ही एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस देण्यात आलेली आहे. या ठिकाणी सुद्धा बाकी चार्जेस, जी एस टी आणि फ्लोअर राईज हे लागणारच आहे. यानंतर नेक्स्ट लोकेशन आहे खारकोपर वेस्ट सेक्टर आठ ए. या ठिकाणी सुद्धा वन बी एच के टाईपची आठशे शहाण्णव घरं आहेत आणि प्राईज ही छत्तीस लाख तीस हजार रुपये फायनल करण्यात आलेली आहे. तसेच कंप्लिशन डेट ही एक मे दोन हजार सत्तावीस देण्यात आलेली आहे. यानंतर आता आपण पाहणार आहोत की खांदेश्वर रेल्वे स्टेशन सेक्टर अठ्ठावीस या ठिकाणी सुद्धा चारशे सात घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि प्राईस बेचाळीस लाख फायनल करण्यात आलेली आहे. कंप्लिशन डेटबद्दल आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक लोकेशनची जी रिवाइज्ड कंप्लिशन डेट येणार आहे ती डेट काय असणार आहे याबद्दल पूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती दिलेली आहे. तसेच प्रत्येक लोकेशनला प्रत्येक फ्लॅटची फायनल किंमत काय असणार आहे, बेसिक किंमत तसेच stamp duty, registration, G S T आणि काही अदर चार्जेस मिळून टोटल फायनल किंमत काय असणार आहे हे सुद्धा यावर सुद्धा आपण एक फायनल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळं इथून पुढं मी तुम्हाला प्रत्येक लोकेशनला किती घरं आहेत याबद्दल माहिती देणार आहे. बाकी किमती तुम्ही मागल्या व्हिडिओवर जाऊन पाहू शकता. तसेच कंप्लिशन डेटसुद्धा मागील व्हिडिओजमध्ये जाऊन पाहू शकता.
यानंतर मानसरोवर रेल्वे स्टेशन सेक्टर एकोणचाळीस या ठिकाणी सुद्धा एकशे एकतीस घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर आपण पाहू शकता, तळोजा या ठिकाणी तळोजा सेक्टर सदतीस या ठिकाणी वन बी एच के टाईपची चारशे त्रेसष्ट घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर तळोजा सेक्टर एकोणचाळीस या ठिकाणी सुद्धा वन बी एच के टाईपची ई डब्ल्यू एस कॅटेगरीची पाच हजार नऊशे एकोणपन्नास घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच तळोजा सेक्टर अठ्ठावीस या ठिकाणी आपण पाहू शकता, टोटल आठशे चौतीस फ्लॅट उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानंतर पनवेल या ठिकाणी पनवेल बस टर्मिनस सेक्टर आठ या प्रोजेक्ट लोकेशनला एल आय जी टाईपची वन बी एच केची सत्तेचाळीस घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच वाशी ट्रक टर्मिनस सेक्टर एकोणीस या ठिकाणी एल आय जी टाईपची दोन हजार एकशे वीस घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच खारघर या ठिकाणी खारघर रेल्वे स्टेशन सेक्टर वन ए या ठिकाणी एल आय जी बी कॅटेगरीमध्ये नऊशे अठ्ठावन्न घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच यानंतर खारघर बस टर्मिनस सेक्टर चौदा या ठिकाणी वन बी एच के टाईपची एल आय जीची तीनशे बावीस स्क्वेअर फूट एरिया असणारी सत्तर घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच यानंतर खारघर बस डेपो सेक्टर चौदा या ठिकाणी सुद्धा वन बी एच के टाईपची आठशे ऐंशी घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर कळंबोली या ठिकाणी कळंबोली बस डेपो सेक्टर सतरा या प्रोजेक्टमध्ये सुद्धा सातशे सत्तावन्न घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. त्यानंतर उलवे येथील खारकोपर railway station east P three या ठिकाणी वन बी एच के टाईपची आठशे अडतीस घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तसेच यानंतर उलवे या ठिकाणीच उलवे बामणडोंगरी सेक्टर सहा या ठिकाणी वन बी एच के टाईपची दोनशे एकोणीस घरं ई डब्ल्यू एस कॅटेगरीची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर खारकोपर टू बी सेक्टर सोळा या ठिकाणी ई डब्ल्यू एस टाईपची अठ्ठ्याहत्तर घरं उपलब्ध करून दिलेली आहेत. तसेच शेवटला खारकोपर टू ए सेक्टर सोळा या ठिकाणी सुद्धा अठ्ठ्याहत्तर घरं वन बी एच के टाईपची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर अशा प्रकारे आज आपण सिडको लॉटरीच्या जी घरांची संख्या बदलली आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेतली आहे. तसेच उलवे येथील ज्या किमती जाहीर केल्या त्याचीसुद्धा माहिती घेतली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.